शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आज चक्क पावसाने सुट्टी दिलेली आहे. पाऊस आज सकाळी सकाळी आला होता, त्याच्यावरती पाऊस काय आलेला नाही आज. थोडं छान. आता मी तुला लय हानी फुलं तोडल्या. तू सकाळी इथं फुलं तोडून ठेवल्या, त्या सुई पण इथं ठेवली या. हो का, तसंच आहे, नुसती फुलं तोडून वाटोळं करते. ती सुई नेली का तो? होय ग, मग तू फुलं तोडून का वाटोळं करते त्या फुलांचं? वास येतो ना सगळीकडे सुंदर असा, वैताग देऊ नको ग. बापूंचं तिकडं मोबाईल बघायचं चाललंय आराम केसात. लय हानी ना चिऊ मी तुला, येड्यासारखं करू नको. आराम केसात. का गाणं? अयो पाऊस यायला लागला अनु, कसलं वारं सुटलंय परत. अगं का अगं तुम्ही त्या मोगऱ्याच्या फुलांच्या माग लागला काय अगं आणू?
अगं मला गजरा करायचा आहे ग बया.
हो चिवून आता सगळी हे करून टाकली सांडून, आणि तो आता तोडायला लागली.
सगळी तरी पण
तोडून वाटोळं ग नका ग करू फुलांचं ग. कसला गच्च भरलाय, लय सुंदर वास येतोय त्याचा. आणि वारं खरंच भारी सुटले एकदम मस्त. आणि आता व्हिडिओ काढायचं काम चालू आहे माझं. बरेच जणांच्या कमेंट होत्या, रेश्माताई तुम्ही स्वयंपाक करीत नाही. मला नाही स्वयंपाक करायचा, त्याच्यामुळं मी स्वयंपाक करीत नाही. रोज माझ्या सासूबाई स्वयंपाक करत, भाकरी भाजी, आणि मी फक्त आयतं खाते, खायचं काम करत असते. हा ना, बरोबर ना? मला येत नाही का नाही का स्वयंपाक करायला? इकडे एक इथं बस, सांग की तुला मला स्वयंपाक करायला येत नाही म्हणून.
तिला अजिबात काय करता येत नाही.
हाय ना? नाही ना येत काय करायला? तुला माहिती आहे ना?
हम्म.
माहिती आहे ना?
हम्म. तू काय करते तेव्हा सगळं आजीच करते.
हाय का नाही ग बाई? मला नाही येत स्वयंपाक करायला. हाय का नाही ग अनुष्का?
ती थोडीच इथे येऊन बघते तू काय करते.
हाय का नाही? ती थोडीच येऊन बघते तू काय करते ते, हाय का नाही? आमच्या अनु सुद्धा पटलं. हाय ना अनु? तुला गजरा लावायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे. होय अनुष्का? बऱ्याच जणांच्या लय काय काय कमेंट आहेत. म्हणलं आज वारवशी बसावं, काम आवरले, स्वयंपाक करायचा आहे. पण चाललंय एक एक, सगळे सगळे आरामच करतात. दिवस मावळाय, बापूंचा तिथं आराम चाललाय.
आज लय मस्त स्वयंपाकचा बेत आहे, लय छान असा.
दिल्या हानी ह्याच्या
तो काय आत्या बघा आत्या किती छान त्या तुम्हाला दाखवते मी आज पहिल्यांदा व्हिडिओ मध्ये. आत्या कशा शिवाय देत होत्या, आता गोप झाल्या यो.
कवा दिल्याशिवाय अगं बाय.
त्यांचं चार्जिंग झालंय 50%.
हा
50% आत्या चार्जिंग झाला नाही आल्यामुळं
काय झालं माहित आहे का? इकंड आई आली, इकंड भाऊजाई आली. आता काय सुनाला ऐकायचंय?
आलं म्हणजे सुन
कुणाला नाही ऐकायचं मग कुणाला ऐकायचं? हा?
50% चार्जिंग झालं ना.
आता तुमची लेक आहे,
आधी 25%
आधी 25% चार्जिंग होता,
आता लेक आहे तुमची ना.
आता 50% चार्जिंग झालंय.
50% चार्जिंग झालं ना आत्याचं.
तुमची किती झाली या आणि तिची किती झाली या? तिची आई आली या,
तिची नाही.
होय
माझी आली, तिची बी आली.
कसं चाललंय? बऱ्याच जणांनी कमेंट केल्यात मला की आज नाही सासूबाईला स्वयंपाक करायला लावायचा.
आज वय आज उपाशी तर राहणार आहे सासूबाई बी जेवली म्हणून या मला कटाळा आला.
हा का म्हणून मग?
आज नाही जेवायचं
होय आज मी स्वयंपाक नाही करायचं, तुम्ही नाही करायचं, मग काय खायचं?
माझ्या भाऊजाईने केला,
आम्ही.
काय केलं
माझ्या भाऊजाईने पार बापूला तर ताजं बापू पळतच जेवायला.
चाले? काय ही केलता उत्तप्पा,
डोस
नाही नाही उताप नाही
डोसा, सांबर
सांबर, आता मसाले भात करायचा पातेलभर.
सामरण
करायचंय. स्वयंपाकाचंच नियोजन चाललंय, पण चालले होते मामाच्या आलती त्यामुळे चालल्यात गप्पा. चला म्हणलं असू दे, आता निवांत वेळ भेटला या. आणि बसल्यात कशा दारात, इकडं पटांगण, इकडं एवढं पटांगण असताना दारात बसल्यात.
चटई तरी आण बरं यानं.
काय बसले आपलं.
आभाळ बघतोय, पाऊस बघतोय, गाय तुला हाक मारती
गाईला मारून देणार ह्या का? मी आता जाणारच नाही तिकडं.
नाही.
तिला गोळी ठेवली, खाया टाकलं, पान दाखवलं, सगळी झालूट केली, सगळं केलंय, पण ती वराटी. होय मावशी मी तरी काय करणार? अगं इकडं हाताळवायची आहे, इकडं मातीत कुठं हाताळती?
कशाला आता ओलं अगं ओलायलंय.
आणि असलं वारं सुटलंय आणि आबाळ बघा कसं काय पळतंय हो का.
मस्त वातावरण आहे. शिरवायच्या गप्पा चालले ते आमच्या आपल्या.
आणि शिरवायच्या गप्पा लय मारून आहे त्या.
म्हणजे कसं नातं जुळलं या.
इकडे ये.
माझी सासू त्यांची आई, इथं माझी लेक, म्हणजे नातं नाही सुधरत कुळायला कळायला.
नाही नाही ना आता कोणाचं कोणाला कळायलाच नको, कोणाला समजायला नको.
आता सासू आली तुमची वय.
आम्ही नणंद भाऊजाई आहे, ती आमची सासू आहे.
बऱ्याच जण मला म्हणतात त्यांना तू मावशी का म्हणते. आता आत्याची भाऊजाई म्हणल्यानंतर माझी मावशीच ना, म्हणून मी त्यांना मावशी म्हणते, बाकी काय नाही.
हा होय
बऱ्याच जणांनी विचारलं सासूबाई रोज स्वयंपाक करते, मी रोज आयतं खाते, आता सासूला स्वयंपाक करायला लावायचा आणि मी नुसतं खाणार आहे.
हा, बस तसंच कर मग, तर मुदाबच कर.
हा मुदामच काढणार नाही आता.
अशी हॉटेली बघा काय सांगायचंय तुम्हाला.
नाही नाही असंच आहे आता, तुम्ही स्वयंपाक करणार मी नुसतं खाणार आहे आता.
लय हॉटेली, त्याच्यामुळे मला रोज स्वयंपाक करावा लागतोय, त्याच्यामुळे मी वैतागते.
हा मी करणारच,
आता तुम्ही येऊन स्वयंपाक करा.
मी करणारच नाही स्वयंपाक आता अजिबात. आत्याने केल्याशिवाय आम्ही खाणारच नाही कोणी.
आज माझ्या बाजानी स्वयंपाक बी केला, खाल्ला बी, सगळी जेवली गरम गरम.
कसं
जाऊ द्या, म्हणलं रोज भाकरी चपात्या
आणि म्हणणार हिला काय येतं तवा,
मग काय
खाऊन कटाळा आलाय. पोरं म्हणते ती
होय.
हा
आणि म्हणणार हिला नाहीतरी काय येतं तवा, रोज भाकरीन कालवणच करते आणि म्हणते मला लय काम असतं.
आमचं फरशी
आजी आणलं होतं एकदा डोसं, म्हणलं आपण करू म्हणलं आता आहे तांदूळ हे सगळं.
असू दे शुभ संध्याकाळ.
हा मग काय, शुभ संध्याकाळ. अयो कटाळा वय बोलाय तुम्ही.
आता नरडं दुखायला लागलं.
आता कटाळा आज बोलायला काय करणार देवा, काय करणार आ?
मी लागून गेलं वय झोपायचं कशाचं झोप म्हणलं, म्हणलं झोपा एवढ्या लवकर.
कटाळा आलाय आणि काय करायचं मग?
मग काय तर बसल्यात असं निवांत इकडं कडला.
वहिनीचं ती वाट बघताय करायचं. अजून राहिलंय की करायचं?
नाही तिथं जसं आता तिथं चतुर्थी सोडताना उपवास सोडताना तिला डोसं करून द्यायचं, सांबार आहे
नाही ते कसं असतं आत्या, गरम गरम करायचं आणि गरम गरम खायचं असतं.
संध्याला खायचं की अहो.
खायचं घे. मग मसाले भात करावा थोडा म्हणलं, बापू बी खात्याला
हा मसाले भात करायचा थोडा.
नाही आता कुठलं बापू
खात्याला घे भात म्हणल्यावर खायणार आहे ती.
बाळा मला एक ग्लास भरून आण दाद्या, मला पाणी प्यायचंय, तहान लागली, वाढू झालं. जारवाला जारवाली चालतं येऊन गेलं छानपैकी चाललं तर स्वयंपाक.
सकाळ म्हणलं तर आता
आता मला एक ग्लास भरून आण
ग्लास खाली पडलाय मातीन भरला.
बर घरातला नाही. आणि आज आमच्या सगुणाला काय झाले काय माहिती, गप बसली. काय झालंय ग तुला आज? होय ग, का बसली या? का थंडी वाजती वय? वाजती वय? पांघरून देऊ का तुला मग? पांघरून देऊ म्हणजे का हो जास्तच नाही काय गोशी गोमती गोमतीची हो हो.
ए बाळा पाणी आण रे ना, आण ना मला एक तांब्या.
आणि एक ग्लास दुसरे कुठे गेलं? हाय बाई तू पण. बाकीची दोन गेली का हिंडायला? गेली गेली हिंडाय बाकीची दोन बसल्यात. हिला काहीतरी होत या, थंडी वाजते. असू द्या बाय सगळ्यांना हा व्हिडिओ इथं संपवणार आहे.
गाठी बिटी घालून.
हो का सगळं इथं करून ठेवले, ह्या डब्यात पीठ भिजवून हे करून ठेवलेलं काय सगळे पोरांना ह्यांना करून दिलं तर म्हणून म्हणलं आता निवांत करायचं आराम, कारण का मला आहे चतुर्थी आणि चतुर्थी उशिरा सुटायची, त्यामुळं बसायचं चाललंय बोलणं आपलं मामाच्या आल्यात त्याच्यामुळं. सुद्या बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.